ये अच्छा वाला चाहिए भैया. ही वाली पहिली ताडपत्री टाकली असती तर कडबा खराब पण नसता आला, माहिती का? तब्येत जरा बरोबर नाही राव माई. नेमकं आहे ना, मी हॉटेलवर ना रात्री लेट थांबलो जरा, झोपच नाही जात. बऱ्याच दिवस झाले झोप नाही आली माझी नीट. 7 वाजले आता शिकराव. एवढं आहे ना आबाळ आलंय ना, तिसरा दिवस आहे आबाळाचा, मी गरम व्हायला लागलं लिटरली. आता मी जर्किंग काय बाई ऑमलेट आणि पाव घेतले, थोडी चटणी कांदा. संतोष शेट गेला काम होता पार माझा लागले पार ते, त्याला पळवा एक वान नाही माहिती आहे. आगात किती राग आहे त्याच्या, तिथून आत यायचं म्हणलं तरी पळत पळत येते रे ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना 1 वाजलाय. सकाळी आलो तर मी एक 8 वाजता वाट्यावर सगळं उरकलं बिरकलं करत घरी गेलतो. आता 1 वाजता आलो, जरा कडबा टाकाय तिघांना थोडा कडबा टाकला. बरं तब्येत जरा बरोबर नाही राव माई. नेमकं आहे ना, मी हॉटेलवर ना रात्री लेट थांबलो जरा, झोपच नाही जात. बऱ्याच दिवस झाले झोप नाही आली माझी नीट. असा बॉडी असा आतून आतून हिट आहे, असं गरम होतं डायरेक्ट. त्यामुळे संतोष शेट गेला हॉटेलवर, मी जाणार रात्रीच. आज मुन्नाला पळवायचं होतं पण नेमकं ते गेलंय चिंचोशीला. आता चिंचोशीच्या घाटात गेलाय तर येईन तेव्हा जायला लागेल मग. आता त्यांना कडवा टाकायला आलं तिघांना, कडवा टाकून दिला. रात्री आहे आता. कधी नाव टाकला बाई, कागद भंगा टाकला त्यामुळे असं हक्क सडलंय मध्ये असं. आता हे खराब थोडा बुडकं थोडं तोंडाला खराब आहे ना, ही कापून या साईडला ठेवल्यात आणि चांगल्या साईडला काढल्यात आणि बराबर स्लोपमध्ये काढून ठेवूया आता. काय नेमकं आबाळ आहे राव काल धरून अचानक थोडा ती पडलं ना, पाऊस जरी पडला ना तर पण खराब होईल. मग इमर्जन्सी आपल्या कागद आणता येईल म्हणून काढून ठेवलं ते. आता काय अडचण नाही रे. ओके.
2,000 years later.
आता जवळपास 7 वाजल्यात. आता चहा घरी चहा बी पिऊन निघालो हॉटेलवरती. संतोष शेठ आहे ते अजून. मी सकाळ धरून गेलोच नाही, डायरेक्ट झोपलो बाई. लई झोप नाही आल्यामुळं आजारी पडलो असतो बाई. झोप गरजेचीच जरा. 2-3 तास झोपलो बरं वाटलं जरा. काय कामाचं राव अवघड होतं राव, इथलं करायच लागतंय शेण झाडू यांचं. यांना बाकी कडबा बिडबा पाणी धरा बिणी धरा जायला लागतंय. जास्त काम झाल्यावर अडचण होती फक्त. ठीक आहे, चालत राहणार आता. आज बराबर आहे ना 3 जानेवारी आहे. मी आता शेड्यूलनुसार पुढं आहे, पण 3 जानेवारी आता चालू आहे. नवीन वर्ष चालू आले 2026. आजपासून आहे आपल्याला अंडी बिंडी घेऊन जातो. ओट्स आहे घरी, डाईट वगैरे चालू करायला लागणार आपल्याला. करायला तब्येतीकडे लक्ष दिलं पाहिजे. तब्येत लय वाढलीत ना, त्याच्यामुळे सगळे आजार वाढतील. मला खरं तर माझं वेट उचलत नाही जास्त करून आता बऱ्याच वेळा. ते काय फॅट जास्त वाढल्यामुळेच होतंय. ओके, काय अंदाज नाही रे आज. बघ अख्खा गरम व्हायला लागलं डायरेक्ट.
बरं गरम होतंय ना भाई, थंडी काहीच नाही.
हा ना, थंडीत गरम व्हायला लागलं म्हणलं पाऊस पडला तर अख्खा कडबा भिजन रे.
हम्म.
त्याच्या ताडपत्री चांगलीतली घेऊया हार्डवेअर मधून. होय, इथे हार्डवेअर होते नाक्यावरती असेल. लय याच्यामुळे ट्रॅफिक होतं बरं का अख्खं.
अरे अख्खी गर्दी यांच्यामुळे होती.
मग काय ताडपत्री काळीवाली. हा अच्छा वाला चाहिए भैया. ही वाली पहिली ताडपत्री टाकली असती तर कडबा खराब पण नसता आला माहिती का. कडबा घ्या, आपलं कडबाच म्हणतोय, ताडपत्री टाकली आम्ही. आता होतं वळ टाकायची, मग काय टेन्शन नाही. आणि टायमिंगला पाऊस आला ना मग अवघड होईल आमचं. खरं तर राव कडबा आधीच खराब झाला माझ्याकडून चुकीनी. चांगली ताडपत्री टाकली होती मी, बसलं तुकडं तुकडं टाकीत राव.
त्याच्यामुळे सगळे
आणा राव मला मागायचं खराब होत असं. आणि नाही ना माग हा बाहेर कडबा टाकायचं रे.
हे उरकलं इथलं, फक्त एक आम्हाला हे लावायचं होतं, काय म्हणतात त्याला, ताडपत्री टाकायची होती. अरे यार, कुठलं घेतलं? अजून गरम होत आहे रे, गरम होतंय म्हणून आलो आम्ही काय काय लवकर. 900 रुपयाची कागद कागद घेतला एक चांगला. तर हा कागद टाकला आता 900 रुपयाचा. हाच पहिला टाकला असता तिथं गाडापणा केला मी. तर काय राव, मोकार पहिला थोडाफार बराच काढा वाया गेला माहिती का फुकाटच्या भागात.
2,000 years later.
7 वाजले आता शेतराव. एवढं आहे ना आबाळ आलंय ना, तिसरा दिवस आहे आबाळाचा. मी गरम व्हायला लागलं लिटरली. आता मी जर्किंग का घातलं, इथं पडून होतं म्हणून घातलं, पण डायरेक्ट गरम व्हायला लागलं येड्या. एक आबाळात एक पण चांदी नाहीये. म्हणलं कधी पण पाऊस बीस पडला तर कडबा वाया जाईन म्हणून गाई गाईने कडबा टाकून दिला, कडबा कागद टाकून दिला. संतोष शेठ जाईन 7च्या दरम्यान. संतोष शेठ किती वाजता येणार आहे? लगेच निघालाय का? ते संतोष शेठ गायब होता का आता? बाई ऑमलेट आणि पाव घेतले, थोडी चटणी आणि कांदा. संतोष शेठ गेला काम होता. 7:30 वाजले आता जवळपास, अजून बराच वेळ, 11 वाजले, 8 वाजले सॉरी. भूक लागली म्हणून खाल्लं, थोडं खाऊ. कृष्णा भाई, भाई बाद में चाय करो, चाय पहले ये खा लेते हैं, बाद में चाय पियेंगे. नहीं नहीं, अपना बनाओ, उसका नहीं, काला ब्लैक टी बनाओ. तुमको क्या कि नहीं?
Yes sir.
Okay. चहा प्यायची लई इच्छा आलती बाई. आता पाव खाल्लं चार, बरं वाटलं जरा, पोटात <laughs> बरं पडली. सकाळी जाऊन काय खाल्लंच नव्हतं, फक्त चहा पिऊन पण घरातच करून आलो होतो नुसतं. सकाळी जाऊन झोपलो, झोपत नव्हती झाली काल, झोपलो आराम केला आणि परत गोट्यावर गेलो, परत चहा प्यायलो आणि परत आलतो इथं. मग इथे येऊन खाल्ले आत्ता. एवढं कष्ट होतात ना की अवघड सांगायचं अवघड होतं. <laughs> टाक बट्टी राव, डेली रुटीनच असलंय. एक एक एखादं तरी हँडल केला असतं ना हॉटेल गोठा बिटा ना तिकडं तिकडं, मग मॅनेज होतं लगी.
कस्टमरच नाही बाई, अख्खा रोड मोकळा आहे रे. 10:30 वाजल्या आणि त्यात पाऊस पडला, पाऊस पडला म्हणलं अख्खा आभाळ आहे रे, एक पण चांदणी दिसत नाही आणि त्यात म्हणून रेस्ट नाही घेतली. हॉटेल आपलं चालूच आहे आत्ता, कस्टमर एक पण नाही आहे आत्ता. सकाळचे होतात कस्टमर, पण रात्रीच्या कस्टमर होत नाही राव आत्ता. रात्री आता इलेक्शन टाइम चालू आहे, रात्री सगळी फुकट खेळायला वाटतं. कृष्णा भाई, अरे
सबस्क्रायबर. लाईक और सबस्क्राइबर करिए अपने सेट का.
अरे पैसा कमाने का है, पेट का पापी पेट का सवाल है कृष्णा भाई. आपण ती गज एकामेकाची तोंड बघत केवढं झाले. <laughs> कस्टमर नाही, कोण नाही, काय नाही, इकडून तिकडून तिकडून इकडून होतं नुसतं.
आता काँग्रेस चाललंय ना.
<laughs> ऐसा डांस करेगा तो मैं मार खाएगा घर में, <laughs> फिर मेरा बेल भी ठोकेगा मेरे पे.
सिरियस आहे ना?
कृष्णा भाई घे, चला एंड आपला एंड करा, जाऊ दे वाजता जाऊ दे. सकाळी झोपल्यामुळं असं वाटतं की टाइमच नाही आला असं वाटतं मला, माहिती का? सकाळी चांगले 2-3 तास काढले झोपून मी. आज झोप नाही यायची लवकर मला परत घरी गेल्यावर राव. बाई किती आहे हो? किती जण कामाला जातात. एकच लेबरची गाडी असती, एकाच गाडी, एक दोन गाडी तर सगळे जाते उचलून असतात. एक दोन गाडी तर काय होतं सगळे बघा आता.
आता हेच गाडीला
हो, पळाली बघा सगळी. यांना पेमेंट पण नाही एवढा राव. आणि
आता जरा सकाळी येणार आहे.
हा ना, चला पॅकअप करा. 11 वाजले आता जवळपास. आता आम्ही पॅकअप करतोय.
1 hour later.
चालला का म्हणलं की थांब की जरा वेळ जरा. यांना कडवा टाकून गेलो माझी तसं मी थोडासा नॉर्मल फेकायला पाहिजे जरा. पण आज थंडीच नाही राव. हा गरम होत होतं माहिती का? त्याला मी कागद आणला काय काही म्हणलं पडला बिडला पाऊस तर गडबड होईन. हा ना, मोकार बाल्य व्हायचा परत आपला, नाही तर कडवा आधी खराब झाला रे. नाला गिरी गेली. मी 1000 रुपयाचा कागद आणला होतो.
त्याला ते बोळा असून रे छोटं, ते पाणी गेलं असेल.
आता पहिला कागद भंगार होता ना, तो आणला कंपनीला उचलून, म्हणलं पैसे वाचतील, पण पण घुसलं ना आपलं ते. थोडा थोडा मारायचा बरोबर त्याला. किती काय जेवढं खा कडबा. हा चल पार माझायला लागले पार ते, त्याला पळवा एक वाण नाही माहिती आहे. आगात किती राग आहे त्याच्या. तिथून आत यायचं म्हणलं तरी पळत पळत येते रे ते. अरे जीव खाली वर करतोय ते.
त्याला बाहेरच निघत नाही ते, म्हणलं काय करून तो तरी.
तर.
वड आहे ते.